श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे कामदा एकादशी. तर पहा, प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, एक कृष्ण पक्षामध्ये येते आणि एक शुक्ल पक्षामध्ये येते. तर कामदा एकादशी जी आहे तर ती अत्यंत महत्त्वाची एकादशी मानली जाते. ही एकादशी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला साजरी केली जाते. तर एकादशी तिथी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करण्याची पद्धत आहे. त्यामुळे कामदा एकादशी ही यावेळेस मंगळवारी आलेली आहे. आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एकादशी आलेली असून ही या वर्षीची पहिली एकादशी असणार आहे. कामदा एकादशीला सर्व इच्छा पूर्ण होतात असं म्हटलं जातं. कामदा एकादशीचं व्रत केल्यास नकळत व चुकून केलेले जे पाप आहेत तर ते नाहीसे होतात. कामदा एकादशीचं व्रत केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते, त्याचबरोबर मान सन्मान इत्यादी सर्व काही आपल्याला मिळते. तर पहा, ही जी एकादशी आहे तर ती इच्छापूर्ती एकादशी मानली जाते. म्हणजेच आपण जे काही गोष्टी करतो, आपल्याला ज्या काही आपल्या इच्छा असतील त्या पूर्ण होण्यासाठी ही एकादशी महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे जर तुमच्या काही इच्छा असतील, त्याचबरोबर तुमचे काही शत्रू असतील आणि ते तुम्हाला खूप त्रास देत असतील, तुमच्या घरामध्ये काही नकारात्मकता दोष साठलेले असतील तर ते दूर करण्यासाठी एक प्रभावी उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. आज तुम्हाला संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही एक वस्तू जर तुम्ही आज संध्याकाळी कापूरसोबत जाळली तर तुमच्या सर्व इच्छा देखील पूर्ण होतील आणि त्याचबरोबर तुमच्या घराला जर कोणाची नजर लागलेली असेल, तुम्हाला जर शत्रुबाधा झालेली असेल किंवा तुमच्या घरामध्ये प्रगती होत नसेल, तुमचे जे सुख शांती समृद्धी आहे ती तुमच्या घरामध्ये टिकून राहिलेली नसेल तर ती दूर होण्यासाठी हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा उपाय कसा करायचा आहे, कोणती वस्तू तुम्हाला कापूरसोबत जाळायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर खाली कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला अजिबात विसरू नका. तर पहा, कामदा एकादशी जी आहे तर ती या वर्षी म्हणजेच नवीन वर्षातील पहिली एकादशी असणार आहे. या एकादशीच्या दिवशी व्रत करण्याचा संकल्प करणे अत्यंत आवश्यक आहे. उपवासाचा संकल्प न घेता या इतर एकादशी पाळता येतात, परंतु या एकादशीला व्रत करण्याचा संकल्प करणे आवश्यक असते. त्यामुळे हे व्रत जर तुम्ही करणार असाल तर तुम्हाला याचा संकल्प करावा लागेल. त्याचबरोबर भगवान विष्णूंना या दिवशी मोराची पिसे जी आहेत तर ती अर्पण केली जा जातात. कामदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या चतुर्भुज मूर्तीवर केशरयुक्त दुधाचा अभिषेक केला जातो. त्यानंतर त्यांना पिवळे कपडे परिधान केले जातात आणि सुंदर सजवलं जातं. भगवान विष्णूंना मोरपिसे आवडतात, त्यामुळे त्यांना मोरपिसे अर्पण केली जातात. पूजा आणि अभिषेक इत्यादी सकाळी आणि संध्याकाळी दोनदा केले जातात. रात्री जागून हरिभजने गायली जातात. असं ह्या एकादशीचं महत्त्व सांगितलं गेलेलं आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये मी जो काही उपाय तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. आज संध्याकाळी तुम्हाला हा उपाय संध्याकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री बारा वाजेपर्यंत करायला जमणार आहे. जर तुम्हाला अगदी वेळ असेल, तुम्ही घरीच असाल तर तुम्हाला हा उपाय सहा ते नऊ या वेळेमध्ये करणं शक्य झालं तर नक्की तुम्ही ह्या वेळेमध्ये करण्याचा प्रयत्न करा. कारण ही जी वेळ आहे ना तर ती घरामध्ये माता लक्ष्मी प्रवेश करण्याची वेळ आहे. या वेळेमध्ये जर तुम्ही हा उपाय केला तर तुमची जे काही इच्छा आहे, जो काही तुमच्या समस्या असतील तर त्या नक्कीच दूर होतील. म्हणजेच तुमच्या त्या समस्या लवकर दूर होतील. आणि जर तुम्हाला वेळ नसेल, तुम्हाला नऊ वाजेपर्यंत तुम्ही काहीतरी कामामध्ये असाल तर तुम्ही हा उपाय रात्री बारा वाजेपर्यंत करू शकता, काहीच हरकत नाही. जर तुमच्या कुटुंबामध्ये भरपूर असे त्रास आहे किंवा खूप अशा अडचणी असतील, तुमच्या घरामध्ये कोणतीही गोष्ट योग्य होत नाही, म्हणजेच कोणती ना कोणती समस्या तुमच्या त्या ज्या काही काम करायला जातात त्यामध्ये अडथळे निर्माण होतात किंवा समस्या निर्माण होतात. त्याचबरोबर तुमचं कोणतंच महत्त्वाचं काम पूर्ण होत नसेल किंवा तुम्ही खूप कष्ट मेहनत करत आहात परंतु तुमच्या कष्टाला मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही किंवा तुम्हाला योग्य तो मोबदला प्राप्त होत नाही, घरामध्ये सतत भांडणे, क्लेश, कलह यासारख्या गोष्टी घडत आहेत. सार तुमच्या घरामध्ये जर पितृदोष असेल तर तुमच्या घराची प्रगती थांबली जाते, त्याचबरोबर तुमच्या मुलांची प्रगती थांबली जाते. वास्तुदोष असतील तर घरामध्ये भांडण तंडा यासारख्या गोष्टी घडत असतात. त्याचबरोबर घराला जर कोणाची नजर दोष लागलेली असेल, आपल्या घरामध्ये अनेक असे शत्रू असतात किंवा घराबाहेर देखील काही असे शत्रू असतात की त्यांची नजर बाधा ही आपल्या घराला लागली जाते. त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल ज्या वाईट भावना आहेत त्यासुद्धा आपल्याला त्रास देतात आणि आपली जी प्रगती आहे तर ती थांबली जाते. त्यामुळे आपल्याला अशा शत्रूंना दूर करण्यासाठी, शत्रूंची पीडा दूर करण्यासाठी, त्याचबरोबर घरातील दोष अडचणी दूर करण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी निर्माण होण्यासाठी संध्याकाळी हा प्रभावी उपाय नक्की करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मातीची पंती किंवा मग तुम्ही कापूर जाळायचं भांडं जर तुमच्याकडे असेल ते घेतलं तरी चालेल. ते भांडं घ्यायचं आहे. त्याचबरोबर तर पहा, हा उपाय करण्या अगोदर तुम्हाला तुमच्या देवघरातील दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या तुळशीपाशी एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. तुमच्या मुख्य दरवाजामध्ये एक दिवा लावायचा आहे आणि धूप अगरबत्ती लावून त्यानंतरच हा प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. मातीची पंती तुम्हाला घ्यायची आहे किंवा मग तुम्ही कापूर जाळायचं भांडं घेतलं तरी चालेल. त्यानंतर.
तुम्हाला एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे. त्या पिंपळाच्या पानावर पाच भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला ठेवायच्या आहेत. हा कापूर तुम्हाला गाईच्या गावरान तुपामध्ये भिजवून घ्यायचा आहे. जर गाईचं गावरान तूप नसेल तसं घेतलं तरी चालेल. भीमसेनी कापूर घेत असाल तर अतिउत्तम, नसेल तुमच्याकडे जो असेल तो घेतला तरी चालेल. त्यानंतर दोन अखंड लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत, अगदी पुढे फूल. त्यानंतर तुम्हाला एक तेजपत्ता घ्यायचा आहे. तेजपत्ता जो तमालपत्र म्हणतो आपण, मसाल्यामध्ये जे प वापरतो आपण पान, तर ते तेजपत्ता तुम्हाला घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा कापूर तुमच्या देवघरापाशी ठेवायचा आहे आणि प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानंतर ती जी भांडं आहे तर ते तुम्हाला देवघरातून उचलायचं आहे, संपूर्ण घरामध्ये फिरवायचं आहे. त्याचा जो धूर आहे तर तो आपल्या संपूर्ण घरातील कोपऱ्यांमध्ये, हॉल, किचन, बेड सगळीकडे तुम्हाला तो फिरवायचा आहे. त्यानंतर थोड्या वेळासाठी ते भांडं जे आहे तर ते तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजामध्ये ठेवायचं आहे. थोडा वेळ तिथे ठेवायचं, त्यानंतर परत ते भांडं उचलून तुमच्या देवघरामध्ये नेऊन ठेवायचं आहे. त्यातील सर्व वस्तू शांत झाल्यानंतर, कापूर शांत झाल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये थोडंसं पाणी ओतून ते तुम्हाला इतर झाडांना घालायचं आहे. तुळस सोडून इतर कोणत्याही झाडांना तुम्ही घालून देऊ शकता. तर पहा, हा उपाय जो आहे तर तो मंगळवारी, आज मंगळवार आहे आणि मंगळवारी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. एकादशी देखील मंगळवारी आलेली आहे, त्यामुळे हा दिवस खूप अतिशय महत्त्वाचा आहे. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, तुमच्या घरातील दोष दूर होण्यासाठी हा प्रभावी उपाय तुम्हाला आज संध्याकाळी आवर्जून करायचा आहे. जर तुम्हाला पिंपळाचं पान जर नाही भेटलं तर तुम्ही थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे आणि हा उपाय करायचा आहे आणि अशा पद्धतीने हा संध्याकाळी उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय केल्यानंतर तुमच्या घरामध्ये पहा तुम्हाला आपोआप बदल झालेले जाणवतील, कारण तुमच्या घरामधील जी नकारात्मकता आहे तर ती नष्ट झालेली असेल. तुम्हाला लागलेले जे दोष आहेत, घराला लागलेले जे दोष आहेत तर ते दूर होतात. आणि असा हा अत्यंत प्रभावशाली जो उपाय आहे तर अशा विशिष्ट तिथींना जर आपण केला तर आपल्या घरातील दारिद्र्य, दुःख, अडचणी, नकारात्मकता दूर होते आणि आपल्या घराची प्रगती होऊ लागते. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलवर नवीन तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.